हॅलो नमस्कार, खूप मनापासून स्वागत आहे अजून एका नवीन रेसिपीमध्ये. मार्केटसारखा म्हैसूर पाक घरी कसा बनवायचा तेही एकदम सोप्या पद्धतीनं अगदी 15 ते 20 मिनिटांमध्ये हा म्हैसूर पाक तयार होतो. तर चला बघूया हा अगदी जाळीदार खुसखुशीत जिभेवर विरघळणारा म्हैसूर पाक कसा बनवायचा ते. आजची ही रेसिपी आवडली तर व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका, कमेंट करून मला नक्की सांगा कसा तयार झाला ते. आता इथं एक वाटी बेसन घेतलेलं आहे. हे बेसन आपल्याला चाळणीवर चाळून घ्यायचं आहे. चाळून घेतल्यामुळं बेसन आपल्याला म्हैसूर पाक करण्यासाठी सोपं जातं, कारण त्यामध्ये गाठी किंवा गुठळ्या राहत नाहीत. आता दुसऱ्या एका भांड्यामध्ये ज्या वाटीनं बेसन घेतलेलं होतं त्याच वाटीनं 1.5 वाटी तेल घेतलेलं आहे. तुम्ही निम्मं तेल निम्मं तूप असं वापरू शकता किंवा पूर्ण तेल किंवा पूर्ण तूप देखील वापरू शकता. आता आपण जे तेल घेतलेलं आहे यामधलं थोडंसं तेल आपल्याला या बेसनमध्ये घालायचं आहे. आपण चाळून घेतलेलं बेसन आहे, बाउलमध्ये काढून घेतलं. आता घेतलेल्या तेलापैकी थोडंसं तेल यामध्ये घालायचं आहे आणि हे बेसन तेलामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, त्याच्या गुठळ्या राहू द्यायच्या नाहीत. तर 3 ते 4 पळी यामध्ये तेल वापरते आणि हे बेसन या तेलामध्ये व्यवस्थित असं मिक्स करून घेते. ही स्टेप केल्यामुळं तुम्हाला म्हैसूर पाक करायला अगदी सोपं जाईल, कारण इथून पुढची जी प्रोसेस आहे ती आपल्याला फटाफट करायची आहे, अजिबात वेळ जाऊ द्यायचा नाही. तर त्यासाठी हे बेसन तेलामध्ये मिक्स करून घेणं गरजेचं आहे. आता बघा हे बेसन व्यवस्थित मिक्स झालेलं आहे आणि आता जे शिल्लक तेल आहे ते तेल आपल्याला गॅसवर गरम होण्यासाठी ठेवायचं आहे. एका बाजूला तेल गरम होण्यासाठी ठेवायचं आणि दुसऱ्या बाजूला साखरेचा पाक बनवायला घ्यायचा आहे. तर दुसऱ्या एका कढईमध्ये ज्या वाटीनं आपण बेसन घेतलं त्याच वाटीनं 2 वाटी बरोबर साखर घ्यायची आहे आणि अर्धा वाटी पाणी घालायचं आहे या साखरेमध्ये. तर आता गॅसवर बघा एका बाजूला तेल गरम होण्यासाठी ठेवलेलं आहे आणि दुसऱ्या बाजूला साखरेचा पाक करण्यासाठी कढई ठेवून द्यायची. आता गॅसची फ्लेम बारीक करते आणि हे तेल असंच कमी गॅसवर सोडून देते, तोपर्यंत दुसऱ्या बाजूला साखरेचा पाक बनवायला घ्यायचा. साखरेचा पाक बनवताना साखर विरघळेपर्यंत एकसारखं त्याला ढवळत राहायचं, म्हणजे साखरेचे क्रिस्टल्स होणार नाहीत आणि आपला पाक चांगला तयार होतो आणि लवकर तयार होतो. यामध्ये आपण जास्त पाण्याचं प्रमाण वापरलेलं नाही, त्यामुळे 3 ते 4 मिनिटांमध्ये आपल्याला पाहिजे तसा एक तारी पाक तयार होतो. तर फक्त साखर विरघळेपर्यंत त्याला एकसारखं ढवळत राहायचं आणि एकदा का साखर विरघळली की लगेच पाक तयार होतो. तर आता बघा साखर बऱ्यापैकी विरघळलेली आहे आणि तर आता 1 ते 1.5 मिनिटामध्ये आपला एक तारी पाक तयार होईल.
इथं बघू शकता साखर पूर्ण विरघळलेली आहे. एक वेळ आपण पाक चेक करूया. आपल्याला एक तारी पाक बनवायचा आहे. आता बोटांवर थोडासा पाक घ्यायचा. हा बघा, परफेक्ट एक तारी पाक आपल्याला जसा पाहिजे तसा तयार झालेला आहे. आता गॅसची फ्लेम कमी करायची आणि यामध्ये आपण जे बेसन तेलामध्ये मिक्स करून ठेवलेलं होतं ते बेसन घालायचं. तुम्ही जर तेलामध्ये या प्रकारे बेसन मिक्स केलेलं नसेल तर तुम्ही डायरेक्ट बेसन यामध्ये पाकामध्ये घालू शकता आणि एकसारखं त्याला ढवळू शकता. पण अजिबात बेसनच्या गुठळ्या नाही राहिल्या पाहिजेत, गाठी नाही राहिल्या पाहिजेत, हे लक्षात घ्यायचं. तर गॅसची फ्लेम पूर्ण बंद करून त्यामध्ये बेसन घालू शकता. व्यवस्थित मिक्स करून घ्या आणि त्यानंतर गॅसची फ्लेम चालू करून तसं देखील घेऊ शकता. तुम्हाला जसं सोपं वाटेल त्या पद्धतीनं करून घ्या. आता तेलामध्ये बेसन मिक्स केलेलं व्यवस्थित त्यामध्ये मी मिक्स करून घेतलं. पुन्हा गॅसची फ्लेम मोठी केली आणि दुसऱ्या बाजूला जे आपण तेल गरम होण्यासाठी ठेवलेलं होतं त्यामधलं थोडं थोडं तेल आता यामध्ये घालायचं आणि मिक्स करत राहायचं. तेल चांगलं गरम झाल्यानंतर मी गॅसची फ्लेम बंद केलेली आहे आणि तेल चांगलं कडकडीत गरम आहे. तर या पद्धतीनं थोडं थोडं तेल काही वेळाच्या अंतरानं यामध्ये ॲड करत राहायचं आणि मिक्स करत राहायचं. गॅसची फ्लेम कमी आहे, कमी गॅसवरच हे करायचं आहे, नाहीतर मग आपलं हे पूर्ण बॅटर करपून जाईल. तर व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे 3 ते 4 वेळा थोडं थोडं तेल मी यामध्ये ॲड करते आणि मिक्स करत राहते. तर इथं बघू शकता जसजसं शिजत येतं आपलं बॅटर तसं त्याची थिकनेस वाढत जाते, त्याची बुडबुडे वाढत जातात आणि यामुळंच आपला म्हैसूर पाक अगदी जाळीदार तयार होतो, हलका तयार होतो. तर इथं बघू शकता या पद्धतीनं थोडं थोडं तेल ॲड करायचं आणि व्यवस्थित हे मिक्स करत राहायचं. ही सगळी प्रोसेस कमी आचेवर करायची आहे. एका वेळी 1 ते 2 चमचे फक्त आपल्याला यामध्ये तेल ॲड करत राहायचं आणि मिक्स करत राहायचं आहे. तेल सगळं संपेपर्यंत हीच प्रोसेस आपल्याला फॉलो करायची आहे आणि तेल संपेपर्यंत आपलं बॅटर देखील पाहिजे त्या थिकनेसमध्ये येतं. आता शेवटी जे शिल्लक राहिलेलं तेल होतं ते देखील सगळं तेल मी यामध्ये घालून घेतलं. व्यवस्थित मिक्स करूया. हे करत असतानाच ज्या भांड्यामध्ये आपण म्हैसूर पाक सेट होण्यासाठी ठेवणार आहोत त्या भांड्याला तेलाने किंवा तुपाने ग्रीस करून ते भांडं देखील तयार ठेवायचं आहे. आपण जे एक वाटी बेसन घेतलेलं होतं त्या बेसनमध्ये जवळपास 1 किलोचा म्हैसूर पाक तयार होतो आणि पूर्ण ही प्रोसेस होण्यासाठी जास्तीत जास्त 20 मिनिटाचा वेळ लागतो. आता हे भांडं देखील मी इथं तेलाने ग्रीस करून तयार ठेवलेलं आहे आणि आता बऱ्यापैकी हे आपलं बॅटर दाटसर झालेलं आहे, घट्ट होत आहे. याचे बुडबुडे कमी झालेले आहेत, तरीही याच्यावरती फेस आल्यासारखा वाटतोय. म्हणजेच हे आपलं बॅटर परफेक्ट असं तयार आहे आणि बघू शकता अजिबात कढईला चिकटलेलं नाही बॅटर. हे बॅटर आता परफेक्ट तयार आहे. गॅसची फ्लेम मी बंद करते आणि लगेच हे बॅटर या भांड्यामध्ये काढून घेते. परफेक्ट बॅटर झालं की काही सेकंदांमध्ये लगेच घट्ट व्हायला लागतं, तर अजिबात वेळ न घालवता लगेच हे बॅटर या भांड्यामध्ये व्यवस्थित असं पसरून घ्यायचं. अजिबात त्याला दाबायचं नाही, हलक्या हाताने हे पसरून घ्यायचं आहे फक्त. आणि वरच्या बाजूनी त्याला पाहिजे त्या आकारांमध्ये कट देखील लगेच करून घ्यायचं, कारण लगेच थंड होतं, लगेच घट्ट होतं, त्यामुळं नंतर आपल्याला पाहिजे तसा आकार देता येणार नाही किंवा त्याचे पीसेस आपल्याला कट करता येणार नाही. तर त्यासाठी हलक्या हाताने लगेच या प्रकारे पाहिजे त्या आकारांमध्ये कट करून घ्यायचे. या प्रकारे मी कट करून घेतलेला आहे. तुम्हाला पाहिजे त्या आकारांमध्ये कट करून घ्या. भांडं खूप गरम आहे तर सांभाळून करावं लागेल, पण जर थंड झालं तर हे पीसेस आपल्याला कट करता येणार नाहीत. आता 2 ते 3 तास पूर्ण थंड होऊ द्या आणि त्यानंतरच हा म्हैसूर पाक आपण काढून बघायचा आहे, वेगळा करायचा आहे. तर 3-3.5 तासानंतर हा म्हैसूर पाक मी बाजूला केलेला आहे. ताटामध्ये आहे तसं भांडं पालथं घातलं, लगेच म्हैसूर पाक मोकळा झाला आणि आपण जे तुकडे करून घेतलेले होते ते तुकडे देखील बघा परफेक्ट झालेला आहे. आतमध्ये मस्त रंग आलेला आहे, जाळी छान पडलेली आहे. पाहिजे त्या आकारांमध्ये याचे तुकडे करून घ्यायचे. आतमध्ये बघा अगदी मार्केटचा जसा म्हैसूर पाक असतो तशीच जाळी आलेली आहे. परफेक्ट असा हा म्हैसूर पाक आपला तयार झालेला आहे. आता याचे तुकडे मी बाजूला करून घेते आणि बघू शकता अगदी ठिसूळ आहे, अगदी सहज त्याचे तुकडे पडतात, अजिबात कडक नाही. आणि हा आपला मार्केटसारखा म्हैसूर पाक घरी तयार झाला. एक वेळ ट्राय करून बघा. रेसिपी आवडली तर व्हिडिओला एक लाईक करा, कमेंट करून मला नक्की सांगा कशी वाटली रेसिपी ते. चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा, त्यासमोर येणारा बेल आयकॉन प्रेस करा. Thank you.